नमस्कार, जय हिंद. आजचा विषय KalaKendra. महाराष्ट्रामध्ये कलाकेंद्रांच्या नावावर अश्लीलतेचा बाजार आज या ठिकाणी चालू झालेला आहे. आज आपण महाराष्ट्रातल्या अनेक घटना पाहतोय. कालची परवाचीच एक घटना आहे की पूजा गायकवाड नावाच्या नर्तकीच्या नादी लागून उपसरपंच गोविंदजी बर्गे यांनी गाडीत स्वतःला गोळी झाडून हत्या केली. असं एक प्रकरण 2-3 दिवसापूर्वी समोर आलं. परंतु मला या ठिकाणी प्रशासनाला प्रश्न विचारायचा आहे. सांस्कृतिक कला केंद्रांच्या नावाखाली जी काही लुटमार होते, एक दुसरी कला केंद्रांची जर काळी बाजू म्हटलं तर त्या ठिकाणी वैश्या व्यवसाय जोरात चालू आहे. मला ह्या ठिकाणी प्रश्न सरकारला विचारायचा आहे, त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाला विचारायचा आहे की आपलं लक्ष कुठं आहे? आज जर सत्य परिस्थिती, वास्तविक परिस्थिती जर आपण पाहिली तर समाजामधली ज्या महिलांचे पती त्या ठिकाणी कला केंद्रांमध्ये जात आहेत, स्वतःच्या मर्जीनं जरी जात आहेत, परंतु त्या घरातल्या स्त्रीला काय वाटत असेल याची भावनेचा कदर मात्र ह्या ठिकाणी कुठं होताना दिसत नाही आहे. आज ती स्त्री, त्या स्त्रीला बरं वाटत नाही की माझा नवरा त्या ठिकाणी कला केंद्रांवर जातो, पैसे उधळतो, घरात लेकराला खायला अन्न घेऊन येत नाही, शाळेत जायला पाठीपुस्तक घेऊन येत नाही, शिक्षणाची व्यवस्था करत नाही. पण अशा ठिकाणी नको त्या ठिकाणी पैशांची उधळण करून येऊन जर हा माणूस जर त्या घरामध्ये येत असेल तर त्या घरात असणाऱ्या पत्नीला किती बरं वाटत असेल, असा कुठंतरी प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. आणि प्रशासनानं अशा पद्धतीनं चालणाऱ्या कला केंद्रावर निश्चितपणे लक्ष ठेवलं पाहिजे, रेड केल्या पाहिजेत, अश्लीलतेनं चाललेले वेश्या व्यवसाय त्या ठिकाणी उधळून लावले पाहिजेत आणि लोकांची होणारी लुटमार थांबवली पाहिजे. आणि जर प्रशासनाने योग्य वेळेस असे निर्णय जर घेतले नाही तर येणाऱ्या काळामध्ये फक्त आणि फक्त अश्लीलतेचा बाजार सांस्कृतिक कला केंद्रांच्या नावावर चालू होईल आणि ह्याला जबाबदार जर कोण असेल तर ते एकमात्र जबाबदार फक्त प्रशासन आणि प्रशासन असेल. सांस्कृतिक कला केंद्रांच्या नावावर अश्लीलतेचा बाजार चालणाऱ्या केंद्रांवर कोणत्याही तरुणाने किंवा बांधवांनी जाऊ नये, कारण की जर आपल्या जाण्यामुळे जर आपल्या कुटुंबाला त्रास होत असेल तर मला वाटतं कदाचित आपण चुकीचं वागतो हे आपल्या लक्षात यायला पाहिजे. भावांनो, आपलं आयुष्य अशा नाचणाऱ्या बायकांच्या नादी लागून उद्ध्वस्त करू नका. सुंदर तोलामोलाचं आयुष्य आपल्याला भगवंताने दिलेलं आहे, तर त्याचा वापर फक्त आणि फक्त चांगल्या गोष्टीसाठीच करावा, हे आपल्या सर्वांना हात जोडून विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.